नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढ बाबत आनंदाची बातमी. जाणून घ्या सविस्तर अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढ बाबत आत्ताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने डीए वाढ लागू आहे. आता माहे जुलै दोन हजार पंचवीस मध्ये परत डीए वाढ होणार आहे. डीए वाढीसाठी ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्यात येत असतो. नुकतेच केंद्रीय कामगार विभाग मार्फत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. सदर निर्देशांकाच्या आधारे डीए मध्ये मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सदर डीए वाढ ही अंतिम डीए वाढ असणार आहे. किती डीए वाढ होणार? ऑल इंडिया ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे माहे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत एक पॉईंट ऐंशी निर्देशांकाचा फरक दिसून आला आहे. त्यानुसार डीए मध्ये चार टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. सदर चार टक्के डीए वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना जुलै दोन हजार पंचवीस पासून एकूण एकोणसाठ दराने एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता मिळेल. सदरचा लाभ हा जुलै दोन हजार पंचवीस पासून डीए थकबाकीसह अदा केला जाईल. कधीपासून लागू होईल? सदरचा डीए वाढ हा दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच पुढील महिन्यात याबाबत केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा केली जाईल व ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत सदर डीए वाढ लागू केली जाईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.